सोला, छान, व्हेरी गुड. सोला, एकाच हाताने सोलायचं. हा वैष्णवी, चल. शाबास, यश छान सोलते बा. यश यश यश, कसं सोलायला सांगितलंय? तोंडाने पण नाही सोलायचं. चुकला प्रथमेश. कसं सोलायला सांगितलंय? मग एका हाताने सोला, एका हाताने, दुसरा हात नाही वापरायचा, दुसरा हात वापरायचा नाही. चला चला चला, पटपट काम करू भरभर. सोला, छान, व्हेरी गुड. जयश्री छान, जयश्री बघा छान सोलतीये. अक्षदा पण छान सोलतीये. जे खराब आहे ते ठेवून द्या, फेकून द्यायचं ते आपल्याला. सोला, चला. ज्यांचं संपलंय त्यांनी आपल्या समोरचं उचलायचं आणि शांत बसायचं, तिथेच बसायचं, तिथं ढीग करून ठेवायचा. चला चला लवकर काम करू भरभर. दुर्वा कर, दुर्वा खाली आपट फरशीवर, फरशीवर आपट दुर्वा. पूजा, भरपूर शेंगदाणे जमा झालेत आपल्याकडे बघा.